ते फुलं करायला पाहिजे ना.
दी. अरे
हम्म.
काय हेच नाही.
हम्म, लाव हाताला, दोन्ही हातात घेऊन लावा. तेलाची बाटलीच आणली. दररोज भांडणं करायचं ना, आज चोळून आंघोळी घालायची. आज भांडणं करायची नाही ती दोघं पण.
इथून मग पाय इथं ना जसं पुढे
हा तसं वाघ खाली इकडं बघा. साबण घे. अरे डोक्याला लाव डायरेक्ट साबण. हा तसं लाव. हा पाटीला लाव, बस पाटीला लाव. अगे तुझ्या मी.
सगळ्या साबणाला उठून करून ठेवू दीक्षाला.
हम्म. पूर्ण हाताला लावायचं.
वास
उठण्याचा.
स्वच्छ काय शर्ट बिर्ट वापरायला.
काय उठणार
हा
पाहिलं का?
पाय दाखव हे काय हो कसं
लावायचंय पाय. अरे बाप्पा,
दाखव म्हणजे दाखव.
दोन्ही हातानं चोळून लावायचं ग.
नाही, एक हात अख्खा मोडलाय. जेवणाला लावलं नाही.
मग सकाळ सकाळी भांडणं करून मग लावलं.
हा
हा
नीट लावलं नसेल काय.
मस्त चोळून लावली की दाखवते तुम्हाला व्हिडिओ.
हम्म.
हम्म.
लावायला.
हम्म. तुला जरा सोड. गॅस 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 संपू दे.
बघा, पोरगी आहे म्हणून बहिणीची जागा भरून काढली का नाही?
मग काय बहीण पाहिजे. म्हणून तू कशाला बोलवलं?
केवढे असल्यापासून तिथं राखी बांधत्या, ववाळत्या. एक वर्ष पप्पा गावाला गेलता वाटतं दिवाळीला, आहे का नाही? गेले पहिल्या वर्षी गेलता वाटतं. आमचा भाऊ राया झोपलाय.
सो गए क्या? वो नाइट में काम करते हैं ना.
हम्म. हम्म.
हम्म.
हम्म, असं दे.
बस.
आता इथं काय गावाकडची मोरे आहे. घे मग बुडवून दुसरा.
हा,
हम्म.
साबण घ्या, साबण घे, साबण घे.
<laughs>
लोकांना
हम्म.
इकडं बघ जीवन. उठून वळ उठून.
पिळा जाऊ दे, बाईच राजा येऊ दे. त्याच्यावरच
हम्म. तांदूळ ह्या दोन्ही चिमटे धरून चटकवायचं असते. एवढी फुलं टाकते ती.
हम्म, लगीन आहे.
हम्म. उठून ओवळ.
एडा पिडा जाऊ दे, बाईच राजा येऊ दे. असं का म्हणे?
हम्म.
असं का म्हणे?
हम्म, बस.
तू पड, तू पड तू.
बस पडतो पाय ये इकडं. तू पड तिच्या.
पागल तू बाळ
बारकी आहे.
बारकी असली तरी बन.
आणि तू काय मोठा आहे का?
मग.
किती मोठा मोठा.